महत्त्वाची राजकीय बातमी, भाजपकडून प्रदेशाध्यक्ष पद निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला. उद्या अध्यक्षपदासाठी अर्ज करता येणार आहे आणि एकाहून अधिक अर्ज आल्यास मतदान देखील घेतलं जाणार आहे. एक जुलै रोजी भाजपच्या नवे नव्या प्रदेशाध्यक्षाची घोषणा देखील करण्यात येणार आहे. दरम्यान भाजप प्रदेशाध्यक्ष पदासाठी रवींद्र चव्हाणांचं नाव निश्चित झाल्याची माहिती देखील समोर येते. तर आपण पाहतोय उद्या दुपारी एक ते चार पर्यंत अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल करता येणार आहे. संध्याकाळी सात पर्यंत अर्ज मागे घेता येणार आहे. तर एकाहून अधिक अर्ज आल्यास मतदान घेण्यात येईल. उद्या संध्याकाळी सात ते रात्री दहा दरम्यान हे मतदान होईल. तर एक जुलै रोजी नव्या प्रदेशाध्यक्षांच्या नावाची घोषणा होणार आहे.